CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संघर्ष नगरमध्ये ड्रेनेजचे पाणीची समस्या, नागरिक हैराण. वार्ड क्रमांक 85 संघर्ष नगर येथील मुख्य रस्त्यावर आणि सिडकोच्या गल्ल्यांमध्ये ड्रेनेजचे पाणी वाहत असून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. तुंबलेल्या पाण्यामुळे दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण झाले आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. या समस्येबाबत ठेकेदार माणिक चौदे यांच्याशी विचारणा केली असता त्यांनी सफाई कामगारांशी चर्चा केली, परंतु वरिष्ठांकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचं स्पष्ट झालंय. नागरिकांनी या परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली असून प्रशासनाकडून जलद कार्यवाहीची अपेक्षा आहे. CT India News साठी प्रतिनिधी संभाजी रणवीर, संभाजीनगर.
मग सर, याचा बस बंदोबस्त होईल का नाही लवकर? किती दिवस लागतील तरी?
सन्मान्य नगरसेवकशी बोला तुम्ही.
आता प्रत्येक प्रत्येक वेळेस ह्या 4-8 दिवसाला, 4-8 दिवसाला असंच होते.
हे बघा, आम्ही फोर क्लासचे कर्मचारी आहे.
बोला. बोला.
अशी अडचण आली तर फक्त आमचं काम आहे, काम करायचं.
तुम्ही दिसताय सकाळीच मला करते, 4-5 दिवसाला, 4-5 दिवसाला दररोजच नाली जाम होते. पण तरी बी तुमचा प्रयत्न केलं तुम्ही तर होऊन जाते वरी. तुम्ही बी सांगू शकता ना तुम्हाला काय त्रास होतोय ते.
आम्ही तर नेहमी प्रयत्न प्रयत्न करतो. लेखी अर्ज भरपूर वेळेस लेखी दिलेले आहे. तोंडी आम्ही प्रत्येक मिटिंगमध्ये मुद्दा मांडतो. पण हे वार्ड इंजिनियर, सामान्य नगरसेवक यांच्या लेवलचं काम आहे.
चालेल.
बाकी आमचं काय, आम्ही फोर क्लासचे कर्मचारी, सफाई कर्मचारी, आमच्याकडून जेवढं होतं आम्ही तेवढं करतो.
चालेल, तुम्ही प्रयत्न करताय समजा.
हो, प्रयत्न चालूच राहते, कारण की तुम्ही तरी नागरिक म्हणून तुम्हाला थोडा त्रास, आमचे लोक तर त्या घाणीत हातपाय घेऊन.
पण चालेल. हो ना. होय होय, दिसतंय मला.
हां,
2-4 दिवसाला, 2-4 दिवसाला नाली जाम होते. तुम्ही करताय ते दिसतंय, तुमचे प्रयत्न दिसतात. पण ते लहान लेकरं हे ते त्याच्यामुळं ती घाणीचं जरासं जास्तच प्रॉब्लेम आहेत.
तुमचं बरोबर आहे. आम्ही तर आमच्यातर्फे पूर्ण प्रयत्न करतो, बाकीचं काय, वरिष्ठ लोकांच्या लेवलचं काम आहे ते.
चालेल, ठीक आहे, ठीक.
आणि प्रत्येक मीटिंगमध्ये मुद्दा माझा राहतच आहे या नालीचा.
असेल.
हो, बघू, करू, चालू राहतं.
चालेल सर. चालेल सर, चालेल. सांगतो ती करेन.
ठीक आहे.
चालेल.
हा पहा, नालीचा पूर्ण नाली बाहेर आलेली आहे. नालीचा दररोज इतका त्रास आहे लोकांना, तसेच सहन करत आहेत लोक. प्रत्येक गल्लीमध्ये असे नाली बाहेर आलेली आहे आणि घाण कचरा इतका घाण आहे की ते लहान मुलंसुद्धा तिथं रोडवर येऊ शकत नाहीत. शाळेत जायला मुलांना त्रास, सकाळी सकाळी उठलं की एवढा त्रास होतोय मुलांना. आणि सर्वच घरामध्ये पण सुद्धा घाणीचा वास येतो, अशी दुर्गंधी अशी पूर्ण हे झालेली आहे. ही अशी नाली पहा, ही संघर्षनगरमधली नाली आहे, सिडको भागातली नाली आहे. कशा पद्धतीनं ह्या नालीचा लोकांना त्रास, घाण पाण्याचा त्रास, किती त्रास आहे तुम्हाला? बोला 2 मिनटं.
भरपूर त्रास आहे ना.
हा पहा, हे समोरील व्यक्ती बोलते, घरासमोर इथे एवढी घाण यांच्या की असं सकाळी उठून पाहायचं म्हणलं तर असं निघावं वाटत नाही, इतकी घाण. बोला 2 मिनिट.
विचार करावा लागतो ना, बघा ना तुम्ही काय आहे का.
असे हाल आहेत संघर्षनगरमधले, मेन रोडवरले, प्रत्येक गल्लीमध्ये अशी घाण पडलेली आहे. कसं लोकांनी सहन करायचं? तरी लवकरात लवकर याचा बंदोबस्त करावा अशी लोकांची मागणी आहे.